हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोन हजार सातशे त्रेसष्ट पदांच्या भरतीची दिवाळी होणार आहे. राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर केला असून तीन वर्षात आठशे अडुसष्ट कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत. याविषयीची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महापालिकेत दोन हजार सातशे त्रेसष्ट पदांच्या भरतीची दिवाळी, राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर, तीन वर्षात आठशे अडुसष्ट कर्मचारी सेवानिवृत्त. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ब वर्गात समावेश झाल्यानंतर सुधारित आकृतीबंधानुसार अद्यापही नोकर भरती झालेली नाही. प्रत्येक विभागात मनुष्यबळाचा तुटवडा जाणवत असून विविध विभागाकडून होणाऱ्या मागणीनुसार कर्मचारी पुरविताना प्रशासन विभागाची दमछाक होत आहे. ही बाब लक्षात घेत महापालिका प्रशासनाने विविध तीनशे अकरा संवर्गातील एकूण दोन हजार सातशे त्रेसष्ट पदे भरण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठविला आहे. या प्रस्तावाला ग्रीन सिग्नल मिळताच ही पदे भरली जाणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेची लोकसंख्या बावीस लाखांपेक्षा अधिक असून महापालिकेचे क्षेत्रफळ एकशे एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर एवढे आहे. काही वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड महापालिकेचा ब वर्ग महापालिकेत समावेश झाला आहे. यापूर्वीच्या ब वर्गाच्या पुणे महापालिकेच्या धर्तीवर या महापालिकेचा आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. मात्र राज्य सरकारने नोकर भरतीला मनाई केल्याने अनेक वर्षापासून महापालिकेत नोकर भरती झालेली नाही. महापालिका आस्थापनेवर अ ते ड च्या संवर्गात तीनशे अकरा मंजूर असून त्या अंतर्गत एकूण नऊ हजार सातशे त्रेसष्ट पदे मंजूर आहेत. त्यापैकी सात हजार पदे भरलेले असून दोन हजार सातशे त्रेसष्ट पदे रिक्त आहेत. याशिवाय महापालिका आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती, स्वेच्छानिवृत्ती व राजीनामा अशा विविध कारणामुळे दरवर्षी पद रिक्त होण्याचे सरासरी प्रमाण तीनशे ते तीनशे पंचवीस एवढे आहे. महापालिकेच्या प्रभाग कार्यालयांची संख्या सहा वरून आठ करण्यात आली असून या कार्यालयाकरता नवीन कर्मचारी भरती न करता उपलब्ध कर्मचाऱ्यांवरच त्यांचे कामकाज सुरू आहे. त्यामुळे उपलब्ध अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण वाढला आहे. त्यामुळे वर्ग एक व दोनच्या अधिकाऱ्यांकडे एकापेक्षा अधिक विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड महापालिका आस्थापनेवर कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतनावर महापालिकेचा तेवीस टक्के खर्च होत आहे. नव्याने केल्या जाणाऱ्या नोकर भरतीमुळे हे प्रमाण चौतीस टक्क्यावर पोहोचणार आहे. आस्थापना खर्च एकूण खर्चाच्या पस्तीस टक्क्यापेक्षा अधिक असता कामा नये असे निर्देश असल्याने नव्याने होणाऱ्या नोकर भरतीचा आर्थिक ताण महापालिकेवर पडणार नाही. याशिवाय महापालिकेची आर्थिक स्थिती उत्तम असून आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका असा महापालिकेचा नावलौकिक आहे. त्यामुळे नव्या पदभरतीमुळे वाढणाऱ्या खर्चाचा अतिरिक्त ताण महापालिकेवर पडणार नसल्याची स्थिती आहे.
नोकर भरतीबाबत सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमुळे महापालिका आस्थापनेवरील मागासवर्गीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या थांबवण्यात आल्या आहेत. याशिवाय महापालिका आस्थापनेत वर्ग तीन व चार संवर्गातील पदांची मोठ्या प्रमाणावर कमतरता भासत आहे. परिणामी दैनंदिन कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. ही बाब लक्षात घेऊन महापालिकेच्या नोकर भरतीला मंजुरी देण्याची मागणी या प्रस्तावात केली आहे. महापालिका आस्थापनेवरील पदांचा आढावा घेतला असता एकूण दोन हजार सातशे त्रेसष्ट पदे रिक्त असून ही पदे भरण्यासाठी प्रधान सचिवाकडे प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर महत्त्वाच्या विभागावर प्राधान्यक्रमानुसार ही पदभरती केली जाणार आहे, असं सहाय्यक आयुक्त पिंपरी चिंचवड महापालिका यांनी सांगितलेलं आहे. या सर्व माहितीवरून आपल्या लक्षात येतं की महापालिकेमध्ये दोन हजार सातशे त्रेसष्ट पदांच्या भरतीला जर शासनाकडून ग्रीन सिग्नल मिळाला तर यंदा महापालिकेमध्ये दोन हजार सातशे त्रेसष्ट पदांची दिवाळी होणार आहे. आता ही भरती होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.